पण आजच मी डिक्लेअर करतो मी शहीदभाई एक लाख वीस हजार मताच्या प्रकार मिळून मिळतो म्हणजे टोटल मतदान त्याला मिळतो मी आज तेवीस गावं त्याच्यासाठी ते फिरलो सकाळी सात पासून फिरतोय लोकांचा रिस्पॉन्स एवढा प्रमाणाच्या बाहेर आहे की मी लोकसभेला फिरत असताना त्याच्या चार पटीनं फोर्स त्याचा वाढलेला आहे आणि हा माणूस कसा झाला की सर्व समाजात चालला हा उच्च वर्णात चालतोय ओबीसीत चालतोय मराठ्यात चालतोय मुसलमानात चालतोय सर्व समाजात दलितात चालतोय अतिशय आणि त्याला विजन म्हणून विकासाचा विजन म्हणून त्या मॉडेलकडे पाहण्याचा प्रयत्न करावा हेच मी पत्रकारांना विनंती करतो याच्या नाही नाही आता जे विजय झालेले आहेत आणि जेणे केलं तर सर्वांच्या आहे रोषायला जनतेला मला एखाद्याला कुठला वाईट बोलणं मला जमत नाही म्हणजे आपल्या आपल्या बुद्धीच्या लेवलना आपण चालावं म्हणून साठी मी सांगितलं की बाबा तुम्ही मला लोकसभेला ठीक आहे मी पराभव झालो तरी नाराज नाही पण त्याचा पतला म्हणून तुम्ही मला आमदार द्या ना आमदार दिल्यानंतर मग काय करायचंय डेव्हलपमेंटच्या दृष्टीने आणि हिने काय केलं विकासाच्या दृष्टीनं फार प्रॉब्लेम चांगला आहे असं विकासाने आज तो साडेनऊशे नऊ साडेनऊशे कोटी रुपये देणं आण तो नगरसेवक नाही आमदार नाही सरपंच नाही काही नाही कशी ताकद त्याची होती बर मुस्लिम समाजानं टीका करावी तर मुसलमानासाठी देशभरात राज्यभरात जवळजवळ पाच हजार कोटी पाच पाच हजार कोटी रुपये देणं मुसलमानाच्या बदरशाला मदत केली सर्वांना मदत केली शिंदेसाहेब मुख्यमंत्री हाताला धरून त्यांनी ते पास करून घेतलं आणि हा तरुण बांधपौर आहे वेल क्वालिफाईड आहे इन्फ्रास्ट्रक्चर मेकर आहे तो विकासाची विजन असलेला आहे प्लस बॉम्बे बॉम्बेसारख्या मध्ये मोट बिल्डरांचा तो सेक्रेटरी आहे नॉट ए जॉक मोठमोठ्या बिल्डरला तो हिता आणू शकतो आज त्यांनी काय केलं स्वतःची जमीन दोन कोटीची पाच एकर दिली हॉस्पिटलसाठी गरिबांच्या मुलांना सर्वांनाच आपल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांना फायदा होईल त्यासाठी जमीन दिली आणि त्या बिल्डर असोसिएशनला सांगितलं की माझी जमीन तुम्हाला देतो तुम्ही कोणाचा फायदा होणार आहे मधल्या परभणी मधल्या सर्वच लोकांचा फायदा होणार आहे विचार आपण आणि बाकीच्या लोक आमचे जे विरोधक आहेत ते जमीन हडप करतात प्लॉट घेतात आणि ह्यात हा त्याचा फरक आहे म्हणून हा भ्रष्टाचार करायचा संबंध नाही त्याचा कारण हा असतानाच वेल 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 सेटल्ड आहे असतानाच आणि वेल क्वालिफाईड आहे तो माणूस म्हणून साठी माझी आपल्याला विनंती आहे मला जरी तुम्ही माझ्यावर केलं असतं तरी मी नाराज नाही परभणीतून तुम्ही सय्यदला निवडून द्या बुटेला निवडून द्या आणि परत मी या खासदार मी पुन्हा एकशे सतरा जागा लढवतोय माझ्या एकशे सतरा सतरा आल्या पाहिजे अशी माझी भूमिका आहे माझी इच्छा आहे सर्वांबद्दल परभणीच्या चार परभणीच्या चार लढवतोय पण तीन तर आज माझ्या खात्यात आहेत त्या तीन सीटा मी पात्रीची जिंकतोय गंगाखेड जिंकतोय आणि परभणी सुद्धा जिंकतोय फक्त मी ह्याच्यात आपल्या जिंतूर मध्ये थोडा ह्याच्यात आहे मी आता टाकली नाही हो तर लोकसभा नसते मी माझे तर हे दोन्ही मी आता होम पिचेस बनवतो आपल्या परभणी त्यामुळे मी तर मध्ये मला जरा जिंकते ठीक आहे लोकसभेला नाराज आलो म्हणून बिलकुल नाही माझे जर दोन तीन आमदार दिले तर पुन्हा मी परभणी करून टाकणार बिलकुल कोणाबर त्याला गरज लागेल मी काही संत म्हणून आलो नाही साधू संत नाही सत्तेचं गणित खेळण्यासाठी ज्यांना गरज लागेल ती माझ्याकडे येते मी काही गरज आलो नाही काय नाही मी नाही पत्र मी पत्र नाही दिलं तिथं ऍक्च्युली आमचे आमदार गुट्टी साहेब होते तेव्हा पाच दहा वर्ष त्यांच्यावरच होते जिल्हा परिषदला सॉरी राज्यसभेला एम एल ला मतदान त्यांनी केलं तर त्याच्याबद्दल त्यांनी पाठिंबा द्या आम्ही काँग्रेसला सी एनसीपीलाही म्हणतोय मला इथं पाठिंबा द्या मी काँग्रेसचं स्वागत करतो पात्रिक मला पाठिंबा द्यावा काँग्रेस राष्ट्रवादी म्हणून त्यांचं स्वागत करू आम्ही आम्हाला जो जो बी फार्म कोणाचा आहे महादेव जाण त्यांनी तिथे द्यायचा होता उमेदवार त्यांनी आम्ही कुठे त्यांना म्हणतो पत्र असलं नाही असलं तरी म्हणून आता जर त्यांना पातळीला जर माहिती देत असेल तर माहितीचं तुम्ही स्वागत करा महाविकास आघाडी स्वागत करायला तयार आहे त्यांना दित विचारा राहुल गांधीला शरद पवार आणि उद्धव साहेबाला विचारा तुम्ही दोघंच त्यातली करा मी लगेच स्वागत करायला तयार परवा तुझी खूप आक्रमक झाले आज वगैरे नाही असं तोंडातून गेला असेल तो शब्द तसं जाणं बरोबर नाही परंतु कुठलाही भाजप आणि काँग्रेस काय करतो छोट्या पक्षांना खातो भाजप आणि काँग्रेस पण दाखवताना त्यांनी काय केले भाजपच दाखवले काँग्रेस दाखवलं दोघंही समान जाईल माझ्या दिवस दोन्ही सभा काँग्रेस आणि स्वतंत्र चाललोय आता एकशे सतरा पैकी आमची कमी तीस पस्तीच्या हवा बघताय उद्या मी आता नागपूरला आहे भीडला नागपूरला आहे परवा मी सोलापूरला आहे परत सातारला आहे कराडला आहे मी मुंबईमध्ये मुंबईला फिल्म सिटीतली वर्षाव्याची सीट माझी जिंकती आहे महिमा चौधरी माझी कॅन्डिडेट आहे हा जसा हिरो आहे आमचा सईद खान गब्बर सिंग तसं तिकडे बी हिरोईन आमच्याकडे आमच्याकडे सारे परंतु आय पी एस माझ्याकडे आहेत जे जीएस महागडे उमेदवार आहेत आणि विशेष म्हणजे सर्व समाजाला उमेदवारी जास्तीत जास्त दिली आहे पंचवीस सत्तावीस जातीला जवळजवळ उमेदवार दिली देशातली कुठली जातच ठेवली नाही आता तुम्ही राजपूत समाजाला दिले ब्राह्मणाला दिले मुस्लिमाला दिले ज्या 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 येतात मराठा समाजाला मराठा समाजाला तर भरपूर दोन नंबर तर मराठा समाजाचा आहे म्हणजे मराठा समाजाला दिले सांगता सत्तावीस जागा मराठा समाजाला दिलेल्या आहेत परत ना वाटतं कोळी समाजाला दिले आहेत माळी समाजाला दिले आहेत बंधाऱ्याला दिलेले आहेत सर्वांना दिलेले आहेत तीस पस्तीस जागा जी येतील तुम्ही असं विश्वास केला आहे तुम्हाला ते नाही होऊ शकतो का राज्य नाही नाही मला काय माझं काय उपमुख्यमंत्री मला पंतप्रधान व्हायचं आहे माझ्या ह्यातला आलेल्या आमदारला कोणाला तरी उपमुख्यमंत्री काय काळजी करायच काय